तर नमस्कार मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Keval Mhatre Vlogs. तर सर्वांना जय श्री गणेश. आणि आजचा डेकोरेशनचा नवरात्री डेकोरेशनचा दिवस तिसरा आहे आणि आता आपण आज पेंटिंग करणार आहोत. तर सर्वप्रथम आपण मशीन घ्यायला जाऊ तिकडे, गावात मशीन घ्यायला जायचं आहे आणि मशीन घेऊन येऊ आणि थेट तुम्हाला भेटतो. चला, आता जी पी ओ पी लावली आहे ना ती आता जरा सुकली नाही आहे आणि आजच कलर लावायचा आहे, म्हणून आपण इथे असे ला फोकस लावलेत गरम व्हायला आणि इथे एक लावले, म्हणजे जेवढा सुकेल तेवढा सुकेल. आणि इथं गौरव हे मारतोय, काय बोलतात रे याला, गॅस मारतोय जेणेकरून ते गरम राहील आणि रात्री कलर मारायचा आपल्याला, म्हणून आता पटापट करत घेतलेला आहे. झालंय बऱ्यापैकी झालंय आता काम. इकडे मंडळी आहे. हॅलो, तर काय आता मशीन घेतलेली आहे.
घे त्याला घे, ब्लॉक मध्ये घे ना. अरे फाका बोल ना नाही.
मशीन आता टेम्पो मध्ये घेऊन आपल्या डेकोरेशन मंडपच्या जवळ जाऊ. चला आता थेट मंडपातच भेटू आपण. मशीन आलेली आहे आता मस्त. आता आपण पेंटिंग चालू करणार आहोत. तर मिक्सिंग करत घेतले कलर. आता पॉवर सप्लायचा जुगाड करत घेतलेला आहे इथे.
पंची हा
अरे तो वेगळा कलर आहे. यो त्याही बनवलेला.
आधी टेस्टिंग करू ना आपण कसं होत्या.
बस बस बस.
चला तर मशीन चालू झाली आहे आता. ओ बंद झाली परत. बटनचा बघा तो जळले ना बघा.
अजून काम ये.
आता इथे टेस्टिंग चालू आहे जरा.
नाही जार मार जार जार मार जार मार तवाच
हा इथे लाईट झाली इथं जरा.
टेंबरून द्यायला नको मारू.
टेम्परूला हलका मारा लागेल.
नाही, टेंबरूला तिथं मारू.
दत्ता दादा चालू करतोय पेंटिंग.
तू मारायला सुरुवात कर. हा कसा आहे?
बरोबर तयार तसा ठेव.
फाटे तया काढ घे जरा फाटे तया.
वरती सगळा मारून घे पहिला.
जास्त जवळ नको करू.
खालचा खालचा दोन फूट तीन फूट सोडून घे. अरे तो मधला हा तो जरा लाईट. आता खालते एकदम मारून नको, वरती तर पत्ता पेंटर.
दत्ता घे ना. बोल तू दत्ता पेंटर.
बोलल्या ना.
काय बोल?
मंडळाचे सदस्य दत्ता पेंटर.
वाटते बघ कॅन्डल.
तो ओला ना ओला
हा हा.
आणि पण आता जो
दत्ता पेंटर आलेले
भाजी
उद्या ऊन आलं ना, उद्या ऊन.
आहेत.
दत्ता मध्ये फाटे या कलर फाटते का बघ असा पीओपी मरताना कलर.
या मरते दे. या वास मरते बघ आता.
आता बरोबर शेडिंग होत चाललेली आहे.
त्याला आपण काम अर्धा तास आपला बाकी.
सर्व मंडळी जमलेली आहे इथे.
तुम्ही अया अया बघा हे याला हात नको लावू, चुकून याला येऊ हे
हा. काही हो काही बोल ना.
चप्पल.
हे आल्या ना नंतर तो ब्लॅक कलर काढून नाही मारू डार्क.
तर हा असा आता कलर दिलाय. हो, अजून ओला आहे, अजून एक वेळेला हात मारायला लागेल. आता हा फक्त वर वरून करत घेतलाय. आता आपल्याला उद्या समजेल कसं आहे.
झालं तो पाचल पाच त्याला कपडा मोठा.
तर आमच्या अध्यक्षमध्ये खूप लेट आलाय.
आमचे अध्यक्ष म्हणून रंग चालू आहे.
आता आमची गुफा आमची गुफा कंप्लीट होते आणि सुईवर सुई झालेली आहे, बरोबर ना?
हा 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 हा, रंगल्यात म्हणून रंग चालू आहे आता.
रन चालू आहे. अच्छा हा.
दाखवा.
मारून घे पहिला. हा हा असा मारून घे पहिला अक्का, जागेवर नको मारू,
हा इंजिनियर
सगळा मारून घे पसरून.
आपण हे बाहेरची बिल्डर
हा.
बाहेरची बिल्डर बोलवलेला आहे.
तर काय यतीन दादा आणि सचिन पबजी खेळत आहेत टेम्पो मध्ये. काय प्रीत, झोप आली आहे का?
उद्या लावायचा आहे दहा वाजता अंजरवाट.
कुठे, कधी? आता?
उद्या
उद्या कशाला? पावत्या पाडायला मग?
नाही, याच्या असंच फिरून यायचं आहे.
हो का, अंजूर पाटील फिरायला जाणार? वा नाईस, मस्त मस्त.
बालाबाई झोप आले का?
नाही रे, तीन दिवस जागरण केले, आज पण जागरण करणार, उद्या पण जागरण, रविवारी पण जागरण.
मग काय उद्या पण जागायला लागेल आपल्याला. उद्या पण अजून मग उद्या टचअप द्यायचा आहे परत एकदा. अजून खूप बाकी आहे, जवळपास अजून दोन तीन तास जास्त लागतील. अजून एवढा सगळा बाकी आहे. किती वाजले? जवळपास तर जवळपास आपण साडेबारा वाजता काम चालू केलं होतं पेंटिंगचं. तर बघूया किती वेळ लागतो. तर आता थोडा वेळ ब्रेक घेतलाय, मशीन थंडी व्हायला. थोड्या वेळात चालू करू दहा मिनिटात परत. एवढं असं झालंय. फायनली बऱ्यापैकी आता पूर्ण झालेलं आहे. आणि आता हे लास्टचं बाहेरचं बाकी आहे आता.
घोड्याला पकडलाय तो, घोड्याला पकडलाय मी.
हा हा दादा खूप मेहनत घेत आहेत. चला तर काय आता पूर्ण झालेलं आहे. असं दिसतोय बघा.
येताना आता पक्काच्या वायर कट कर, बोराचा लावणार कट कर, वायर निघालो.
अरे कर करले ते ते बाई आपल्या
कंची वायर कट करू,
अरे गोवा मी वायर गेले बघ.
कट करू डायरेक्ट चालू मध्ये वायर कट करू.
ठोकरले अशी कशी मी अशी सांगा बघ एकला.
आता झोपतोय आता मस्तपैकी.
काय?
किती वाजलेत बघूयात.
तू जा ते कपडा काढ ना, तो घोडा पुढे घे ना.
आम्ही कपडा बांधू
वाजले तीन वाजले आता ऑलमोस्ट, म्हणजे वाजले तीन.
थोडासा कर तसं तुला कडला अशी काय अशी काय.
आणि आता झोपायला जाऊयात. चला बाय गाईस. चल आता पडदा मारून ठेवू आपण इथे.
तसं सर.
येन व्हिडिओ चांगले येतात का?
बरं बरं चलो guys, pack up, bye, ending the vlog.
म्हणजे ऐकून.